श्री Swami समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण घरातल्या प्रत्येक स्त्रीने गुरुवारी कोणते उपाय करायचे की जेणेकरून तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होईल व तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल, ते उपाय आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हा मैत्रिणींनो, हे उपाय केल्याने तुमची रात्रंदिवस प्रगतीच होत जाणार आहे. गुरुवारच्या दिवशी फक्त एवढेच करा. माता देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करत असतात, हे तुम्हाला माहीतच आहे आणि तुम्ही हे स्वतः अनुभवलेलंही असेल. तर मग सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून माता लक्ष्मीचा देवीचा आशीर्वाद तुमच्यावर मिळावा आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या येणार नाहीत. आपण सर्वजणही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते, मग ते प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असेही घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्याच काही चुकांमुळे, तुमच्या वाईट कर्मांमुळे ती परत जाते. कारण त्यावेळी अनेकदा महिला काही चुका करत असतात, लक्ष्मीचा आदर करत नाहीत. असे अनेक महिला रोज त्यांच्या घरात करत असतात. त्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते, त्यांच्या घरी कशाचीही कमी नसते, धन दौलत संपत्ती जमीन जुमला, पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पाठवतात. गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, अखंड आपल्या घरात वास करेल. गुरुवार हा दिवस तुम्हाला माहीतच आहे. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अत्यंत प्रिय दिवस आहे. लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे देखील दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते. यासाठी तुम्हाला काही उपाय सांगते, खूप सोपे उपाय आहेत. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारी पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावे आणि घर स्वच्छ करताना हळद, खडे मीठ आणि थोडेसे गोमूत्र आवर्जून टाकावे. या पाण्याने फरशी पुसावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये हे लक्षात घ्या, हे ध्यानात ठेवा. फक्त झाडू मारावा. गुरुवारच्या दिवशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव अशी पुसावी लागली तर त्यामध्ये मीठ अजिबात घालू नका. पुढचा उपाय, एका स्त्रीने लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा.
धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. सोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच मैत्रिणींनो, आपण आपल्या लक्षात राहत नाही, खूप खराब झालेत केस, बुधवारी आलाय आता रविवारी धुतलेले असतात, त्यामुळे आपण केस धुवायला जातो. तर तसे न करता गुरुवारच्या दिवशी केस कापूही नयेत आणि धुवूही नयेत. बघा, त्या दिवशी नखे देखील कापू नयेत. तसेच कोणाचा अपमान करू नये, कोणाला कटू असणारे दुखवू नये. घरातील लक्ष्मीरूपी स्त्रीचा अपमान करू नका. तसेच गुरुवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावं. उंबरट्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. त्यामुळे तुम्हाला तुमचे इच्छित फळ प्राप्त होईल. स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी सकाळी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याचा रुमाल ठेवा. हळदीने रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. बघा, हे सर्व त्या रुमालामध्ये बांधून एका तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायाने तुमची धनधान्य वाढ होईल किंवा तुम्ही किचनमध्ये सुद्धा त्याला ठेवू शकता. देवी लक्ष्मीची पूजा करा. लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. 3, 11 कवड्या शुद्ध केशरांमध्ये रंगवून पिवळ्या कापड्यात बांधून ठेवा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा, त्यामुळे घरात धन येत राहील. रात्री 10 नंतर सर्व कामे संपून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर 9 दिवे लावावेत. हे दिवे पूजा करताना विझले नाहीत पाहिजे याची कटाक्षाने काळजी घ्या. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा मनोभावे करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने तुम्हालाच धनलाभ होईल. प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावं आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. तसं तर धूप रोजच लावलं पाहिजे, सायंकाळी कोणत्याही एक टायमिंगला तुम्ही धूप रोज घरामध्ये लावलं पाहिजे, त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाण्यास मदत होते. बघा, आणि हा उपाय केल्याने घरामध्ये बरकत येईल. तसेच स्त्रियांनी सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ आणि गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणात अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचा मार्ग देखील सुखकर होतो अशी मान्यता आहे. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही 4 कापूर आणि 2 लवंगा घ्या. यानंतर 4ही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्ती होते आणि घरातील नकारात्मक शक्ती देखील नष्ट होते. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असं सांगितलं जातं. तसेच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग त्या विवाहित महिलांना द्याव्यात. असं केल्यानं सौभाग्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नधान्याची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्य परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने देखील पैशाचा मार्ग मोकळा होईल. लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाची डब्बी एका लाल कापड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. बघा, तुम्हाला 2 दिवसामध्ये फरक जाणवेल. गुंजाचे बी मिळतात, बाजारामध्ये मिळतात किंवा देवाचं जे सामान मिळतं त्या ठिकाणी मिळतात. बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या. बुधवारी कोणालाही काही पैसे देऊ नका, उसने पैसे देऊ नका. मंगळवारी कर्ज घेऊ नका, परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत. तसेच दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. बघा, खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण संपत नाही तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा चंदनाचा टिळा लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे. यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतात. हे खूप अत्यंत साधे आणि सोपे उपाय आहेत मैत्रिणींनो, हे आपण करू शकतो. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. 6 महिन्यात तुम्हाला हा अनुभव येईल. तुमच्या आयुष्यामध्ये बदल झालेला असेल, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती झालेली असेल. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गाईच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कृष्णाची लक्ष्मीचा फोटो लावावा, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. तसेच पिंपळ वृक्ष तर सगळीकडे असतो. तर बघा, जेव्हा देवाचं जे मंदिर असतं त्या ठिकाणी शक्यतो जावा. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्याचा मार्ग मोकळा होतो. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे, ते अधिक लाभदायक ठरते. दूध कच्चे असावे. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते, देवता साधू गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईला घास भरवून काढून ठेवते आणि गाईची पूजा करते, तिच्यावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे. बघा, धान्य आपण कधीही दळून आणतो, पण त्यात आपण थोडासा बदल करू शकतो. शनिवारी तुम्ही धान्य दळून आणू शकता. नवीन केरसुनी किंवा तुम्ही झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच करावा.
पैसा ही अशी गोष्ट आहे जी सर्वांनाच हवी असते. काही लोकांना कमी श्रमामध्ये भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील उपायांचे पालन केल्यास तुमच्या परिवारात व घरात निरंतर लक्ष्मीची कृपादृष्टी राहू शकते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री.